नमस्कार, Sakhi sarika या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. RTE admission 2024 याबाबत संपूर्ण माहिती काय आहे हे जाणून घेण्या अगोदर जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही महत्वाची बातमी काय आहे हे जाणून घेऊया. तर बघा, हेडलाईन काय आहे. RTE विद्यार्थ्यांची नोंदणी कधी सुरू होईल? शिक्षण विभागाने दिली माहिती. शालेय शिक्षण विभागाने शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत केलेल्या बदलांमुळे यंदा RTE प्रवेश प्रक्रियेत लक्षणीय वाढ झाली आहे. राज्यभरातील 75,008 शाळांमधील 71,00,203 पैकी 9 लाख जागा आधीच प्रवेशासाठी उपलब्ध आहेत आणि येत्या आठवड्यात विद्यार्थ्यांची नोंदणी प्रक्रिया सुरू होईल. RTE नुसार वंचित भागातील विद्यार्थ्यांना राखीव जागांवर 25% प्रवेश मिळेल. खाजगी शाळांच्या नोंदणीसाठी शिक्षण विभाग शाळेला शुल्काची परतफेड करेल. परंतु शिक्षण मंत्रालयाने शैक्षणिक वर्ष 2024 आणि 25 मध्ये RTE प्रवेशासाठी शिक्षण हक्क कायद्यात सुधारणा केली आहे. त्यामुळे खाजगी शाळांपेक्षा सरकारी आणि अनुदानित शाळांना प्राधान्य देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. खाजगी शाळांमध्ये प्रवेश फक्त अशाच ठिकाणी उपलब्ध आहे जिथे सार्वजनिक किंवा अनुदानित शाळा नाहीत. या बदलावर शिक्षण विभाग आणि पालक संघटनांनी जोरदार टीका केली होती. या बदलानंतर शाळेची नोंदणी सुरू झाली आहे. RTE वेबसाईटवरील माहितीनुसार राज्यातील 75,856 शाळांमध्ये 9,71,203 जागा प्रवेशासाठी देण्यात आल्या आहेत. मात्र अद्याप विद्यार्थ्यांची नोंदणी सुरू झालेली नाही. या संदर्भात शाळेची नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाली आहे. पुढील आठवड्यात विद्यार्थी नोंदणी प्रक्रिया सुरू होणार असल्याचे प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी सांगितले आहे. शिक्षण विभागाने त्यात बदल केल्यानंतर RTE प्रवेशावर पालक काय प्रतिक्रिया देतात हे पाहणे रंजक ठरणार आहे. तर मंडळी, अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.